उनको सैंपल दिखा दो. पसंद आ गया, कंसाइनमेंट भेज दो.
ठीक है.
Take care.
Okay.
Room number two two four K guest मेरे हैं, उनका जो भी बिल बनता है मेरे अकाउंट में डाल दो.
या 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 ए! या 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 अडक पैसे या
Do you like that stuff?
या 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 या
Manager कौन है यहाँ पे?
तुझ्या आईचा नवरा भडव्या आहे.
या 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 या
उनको सैंपल दिखा दो, पसंद आ गया कंसाइनमेंट भेज दो।
ठीक है, Okay.
Take care. Room number two two four के गेस्ट मेरे हैं, उनका जो भी बिल बनता है मेरे अकाउंट में डाल दो।
या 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 या. अगं दमली असशील की ग, कसं आहे तुला?
हा धनी धनी
काय गमना काय झाले काय तुला? धने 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 सारखं लावलंय आज. आ लय दिवसात नाही तुमच्या दारामध्ये आली. इंस्टाग्राम लय लोक बघते ते म्हणते आई कुठं बसल तर स्नॅप टाकत्यात ग आई. आई सावरल्यास इकडं आता चिचणीत आल्या ग आई.
बसा बाळा बसा.
चिचणीत काय गिरायक आहे का नाही तुमच्या? नव
बघूया की कोण गावतंय का.
आता गावायला काय करायचं? कुठनं पाक पाक पाव शरद पावच्या घरापासून आलोय की का बिरेडपासून यायला पाहिजे होतं? आ
आपण गेलो पाहिजे.
आय, अगं ये आय,
आलं की आलं की आलं की आलं की.
आया जरा तयार राहा बरं का.
बरं झालं बाई तू आलीस.
ए अभिजित, ए माहिती नव,
नव दुष्काळ पडलाय काय? जुंधळा आणशील का गुलाब आणलायस? आ का दिशाभूल चालली इथं सुद्धा?
हे गा या गावाचं काय खरं नाही.
अगं गुलाब गुलाबाची बाग आहे ग.
म्हणून वे
होय ग.
हा
चांगला पिकायसाठी तुझं प्रयत्न चालले ते वे.
होय अगं काय सांगायचं, ही पोर काय ऐकना झालंय, ती कसलं पबजी का फिबजी खेळतय, रातभर धार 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 करतय ग.
मग धरायचं ग.
हो ग. माझ्या जीवाचं पाक आता पाणी पाणी झालंय.
पाणी
गारवारी कंपनीचा दोरा आणून बांध की त्याला जाम
अगं काय तूच काय तर पर्याय सांग. आणि ते पाईपत जातंय त्या पुलाच्या आणि तिथं धार धार करत बसतंय.
पायपत जाऊन.
मग मी इकडनं गेलो होते तिकडनं बाहेर निघतो. आलं बघ, आलं बघ, आलं बघ. हो का, असं करतोय ग आय.
तुडीव तुडीव त्याला तुडीव.
आय एक केस आले आपल्याकडं.
हा केस आल्या चांगली आहे.
हा त्याची दाढी करू नको, केसच हँडल कर.
बर काय झालंय?
नवा काय होतंय पोराला?
अहो ती काय ती स्नॅप का चॅट का काय आहे की.
थांब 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 थांब, तू काय बोल नको. आई एवढी आमची कार्य सगळं कशी ओळखते बघ, कशाने झाले काय झाले ते.
नव
बर बर.
आय भंडारा संपला वाटतं सावर्ड्यातच.
हा मला हाजरी लावली पाहिजे. घे पुढला.
आता नुस नुसते ऍक्शन करतो का आय?
कर ग कर.
आय
कुठला भंडारा योग आय?
हा
एवढ्या एवढ्या भंडाऱ्या कुस्ती निकाली झाली पाहिजे.
लावती ग, विचारती मी ते देवीला विचारती, मी देवीला विचारते.
गुलाबाच गुलाबाचा पैसा आहे ते. ही पोरं असं का करताय आया?
सांगतो रे.
कवा सांगतेस ग?
हॅलो. हे हे ना रातचं गोळ्या झाडल्या रे, हे ना रातचं गोळ्या झाडल्या, त्यामुळे दिवसा ती धाडधाड करते रे, दिवसा धाडधाड करते.
अगं आय काय झालं?
अगं रात्रीच काय तर सांग, दिवसा लय जोर धरलायस ग आय.
आ रातचं गोळ्या झाडतय ग, रातचं गोळ्या झाडतय. नवरा बायको रातचं गोळ्या झाडते ते, म्हणून दिवसा पोरग गोळ्या झाडत रे, दिवसा पोरग.
आय एका अंगा हो लय तोल चाललाय, लय माणसं बघायला लागले ते.
एका अंगावर गेल्यावर अडचण होत्या रे मला, अडचण
सेल्फी.
नवा हे कशानं करत असेल तसं?
होत्या. अगं ती पबजी खेळतय ग, पबजी खेळतय ग.
पबजी खेळतय, पबजी खेळतय
पबजी पबजी खेळतोय
रा सारी रा सारी
का
आणि
चादर उजीड करून बसतय रे.
नवा? आणि
दमन दमन आय आता राहत्या का नाही?
नवा आणि काय करताय, आणि काय करताय फुलचंद पण?
आणि आणि बाई तुला काय सांगू, अगं ती जाते आणि फुलचंद पान खातय
हा सांग सांग, लय ऐकाय तयार आहे ती ग.
हा
ग,
फुलचंद पान खातोस का?
फुल फुलचंद पान
फुलचंद पान खातय ग.
फुलचंद फुलचंद पान
खातय, फुलचंद
आ गांजा
खातोस का?
दार
मावा.
हान याला हान.
फुलचंद पान खातय ग.
आईने कसं सांगितलं खरोखर बरोबर.
खरं खरं सांगितलं, म्या कवा लिस्टीप लावली नाही ग. माझ्या लग्नाला वीस वर्ष झालं आणि ते लाल वाटकून गावात नाही हिंडतय पोर.
तुझ्या वाटणीच त्याला लावले मग
काय सांगायचं तुला आय, ह्याला काय तर मार्ग काढ ग, मार्ग काढ.
काय कर त्याला फुलचंद पानापासून आणि मोबाईल देऊ तुझा आपण जाळ एवढा टाकू का?
मोबाईल देत नाही लढतय या.
लय पैशाचा आहे म्हणून ग बसतोय जा.
बर बर.
होईल ग तुझं कल्याण होईल.
या या
चल चल.
देवीला काय तर दे ग, देवीला काय तर दे.
या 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 आय जरा दम खा, जरा स्टॅमिना राखूनच राहा.
हा
आय
दमत्या रे, हाजरी लावून लावून दमत्या, काय सांगू, सगळे अबसेंटीच पडायला लागल्या माझ्या हाजरीमुळं.
काय काय झालं?
अरे भक्त तुझ्या दारात आलाय, नाराज करू नकोस.
अरे फक्त दारात आलाय, आम्ही कुठं दारात आहे? आम्ही लोकांच्या दारात आहे.
हा काय तुझी समस्या?
आम्हाला दार असतं तर आम्ही दारोदार फिरलो असतो का रे बाबा? तुम्हाला आमच्या दारात आला.
आमचं दार लागले म्हणून आम्ही इकडे आलोया, कळलं का तुला?
आ
तुझी काय समस्या आहे?
सहा वर्ष झालं लग्न होऊन, अजून पाळणा हलला नाही.
पाळणा कसा आलतो? तू जाग्यावर आहेस का? पाळणा हलायला बरंच काय करायला लागतं या. आय मार्ग काढल, पण वरच वरच मी सांगितलं.
अहो तुमच्या जिबाला काय हाडबीड आहे का नाही?
माझ्या जिभेला हाड नाही, तुझ्या तर आहे का?
हा
बघ की चापचून जरा. हा काय बोलत्या?
आ
बर काय
धनी उगा लोकांच्या बाई माणसाला काय म्हणू नका.
बर आप
आपला पाठ चालायला आपण आलो लोकांच्या गावात.
आय
हा
आई वय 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 त्याला सांगा की तुम्ही काहीतरी काहीतरी बोला की.
ह्याचा पाळणा हलला ना एकदा हलव, एकदा गरा गदा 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 लाव का मला. आय
पाळणा हलायचा हा ह्या यंदा तर हलल का नाही विचारायचं. तुम्ही तर बाजूला होता का?
मला बाजूला काढून तुमचा देवा लावायचा, मी आल्यावर तर हे चाललंय सगळं. आया पाळणा हलल का?
हलल रे हलल, पान गंमत आहे, गंमत आहे रे,
तुम्ही दोघांनी पहिलं हल्लं पाहिजे, तवा पाळणा हलल म्हणते आई.
अहो तरी मी माझ्या आई मला म्हणतच होती बघ आई.
गंमत आहे.
आया काय
आ
आई
म्हणालीस?
काय झालं माहितीये का?
हा हा
ही पहिल्यांदा लुगड्याच्यात गेली रे लग्नाच्या आधी, पुन्हा काळ्याच्यात गेली, काळ्याच्यात
ए लुगड्या दवाखान्यात धावलं होतं का?
वय वय वय
रे,
धावलं होतं का?
वय.
आणि पुन्हा लग्नाच्या आधी हिनं प्राजक्ता सोडलं नाही रे.
कशा आहे आमची बरोबर सांगते का नाही?
आई अगो बाया, आईला समज कळतोय की.
मग प्राजक्तात गेलता का?
हा नवऱ्यात बी तसंच आहे, नवऱ्यात बी तसंच आहे, नवा नवऱ्यात बी तसंच आहे.
गेलता का नाही? आणि कुठे देवा लावलायस?
आई
आया
हा
आई मी तुझं पाया सोडणार नाही.
ए बाय नको ग, नको नको होईल तुला.
ए भक्ता, हिथं एवढा प्रयत्न करण्यापेक्षा इकडे जरा प्रयत्न कर, चटक्यात होऊन जाईल काम तुझं.
हा हा होईल ग होईल.
बाया होईल ना बाई यंदा बोल बा. बाया केवढ्या देखण्या पोरी आहेत.
ए दृष्टी लावू नको ग, दृष्टी लावू नको बाय, नवसाना नाही त्या.
ए तुम्ही आमच्याच आहे की इथं का पालत पडलायसा? हा
हा
काय तर असं करा की जास्ती एक पोरगी द्या मला.
कसं नको ग बाई, नको नको. देवी चिडली बघ, देवी चिडली, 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 जा बाई मार, देवी चिडली, देवी चिडली, देवी चिडली.
त्यालाच कशा तर दोन झाले त्या आईला, आणि तू आणि तिथं वाटणी मागाय आल्यास वे. ए उठा म्हणत्या, उठा उठा. आईला सोसत नाही, आईला सोसत नाही माझ्या.
आया होईल ना बाई यंदा पोरगी, नाहीतर बाई यातलीच एक पोरगी घेऊन जा.
होईल जा ग, जा जा बाई, होतय ग.
होतय होतय, तू का थटलायस अजून?
ए बाई नको ग, नको.
हा का तुझा आईवर विश्वास नाही?
आ
मग का थांबलायस अजून?
अहो बघा की केवढ्या गोड पोरी आहेत त्या. एक घेऊन जाऊया की आपल्याला.
आ
नव बिन सांगताच न्या जावं, आम्हाला बी लय झाले ते इथं. हा उचला एक त्यातली.
ए हात लावू नको ग बाई.
आया लय लांब नेत नाही द्या, माग सोडते त्या ग.
हा
उग उग चाललंय त्यांचं प्रयत्न.
बर असू दे ग, असू दे. फुटलं गिरायक बघ रे, फुटलं गिरायक.
I I ए आय तू काय मागशील ते देईन बघ, पण यंदा पाळणा हलाय पाहिजे बाई.
हा दे ग बाई दे.
नव काय मागल ती देतो म्हणते, काय द्यायला लागतं या?
दे सगळं. काय तुला सांगतो, इकडे गोविंद बुवाकडे एक बकर सोड ग, बकर सोड.
गोविंद बुवा येतो, गोविंद बुवा.
हा.
सोडताना आमच्या भगताला सांग, आमच्या भक्ताला सांग, आणि दाव लावून सोड ग, दाव लावून सोड, मोकळं सोडणं गावत नाही.
हा या कोपऱ्यावर हनुमान महाराज रानाला लागूनच आहे. बोकाड एकदा तर सोड. आणि बोकाड कसं सोडायचं माहिती आहे का? त्याला दाव लावायचं नाही आणि संघ नेताना आमचा भक्त न्यायचा, म्हणजे बोकाड आम्हाला तर खायला होईल हो.
हा चांगला भागत आहे की तुम्ही मग.
मग चला दुसरं कोण असू दे येऊ
आया
पुढलं गिरायक आहे
दे.
खरं होईल ना मग मुलबाळ?
का बघ ग, होईल ग का थांबतीस?
नाहीतरी पोरगी देऊ.
नको अगं थांबतीस का बघ, मीच देतो तुला मुलबा ग.
बरं आया, होईल ना मग मुलबाळ?
हा होतय ग, जा ग, आईला पीठ नको.
होतंय नवा.
आया होईल ना मुलबाळ?
होतय ग, होतय ग का?
या आया होईल ना मुलबाळ?
ए आय जात्या का बघ, नाही तर होत नाही म्हणून सांग एकदा.
ए
हिचं दार लागू दे तकडच. दमवाय आल्या का विचारायला आल्या हे?
काय बाय बायको तिला आल्या हा, आणि नवरा काय नुसताच उभा आहे फोन जागत, कसं मुलबाळ व्हायचं?
आय
हा
अरे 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 ही काय
अरे वा, हे काय पाहतोय आम्ही
ए चांगली सीट आल्या बरं का बहुतेक.
आय पै
फायद्याचं फायद्याचं कलम आहे, फायद्याचं
आज सकाळ
फायद्याच कुळा आहे जरा निकाल
फायद्याचं.
सकाळ पारी आज देवीचा गाडा आज चिंचणी गावी.
जो.
अरे वा, काय आज हे पाहतोय आम्ही.
हा
तुमची काय अडचण बोला. देवीचा गाडा काल आहे इकडं.
अरे या गावचा सरपंच आहे मी.
डेपुटी आहे का सरपंच आहे का?
सरपंच?
त्या पदात मी घुसखोरी केली वाटतं म्हणायचं.
अरे
हो ग, त्या त्यांचा अजून
आ
तुझ्या देवीला माझ्या पायातील पादत्राणे चालतील काय दर्शन घेताना?
कालावधी तर पूर्ण होऊ दे.
तुम्ही निवांत पाहत राहावा तर आणि इथंच राहू देते. काय बोलताय,
दर्शन घेतो तुझ्या देवीचं.
घ्या दर्शन.
घ्या घ्या.
अरे दर्शन घेताना पायात चालत नाही असं म्हण ना.
हा
मी येतानाच घालून याच नाही हो.
देवाया दारात कशाला हो चप्पल घालून येत आहे.
देवाय दा जरा वाकून
भंडार लावा, भंडार लावा, काय तर ववाळणी करा की देवीला. काय सगळं नव ही काय ववाळणी करायच्या मापाची,
पदाय मानाने ववाळणी होऊ दे.
अरे
गोळा करायच्या मापाची आहे ती सगळ्या गावात.
वाढलं वजन मारू नका. तुमचा प्रश्न काय?
आमच्या राजकीय क्षेत्रात असं वाकून पाया पडत नाहीत,
हा नाही,
बर बर
असं फक्त झुकतात,
तुमचा जन्म भेलवडी वांगीत व्हायला पाहिजे होता, म्हणजे उभ्या नारळ फोडला असतं तुम्ही.
हा हा हा
असं करतात.
काय बोलता या?
बर काही तुझ
समस्या सांगा, समस्या.
समस्या सांगा, समस्या.
अरे समस्या तर आम्ही समस्येचं प्रत्येक निवारण करणारी माणसं आहोत.
मग का आलाय दाव तोड तिकडे?
अरे
हा
हा
आमची काय समस्या असणार?
काय समस्या आहे?
ह्या गावची समस्या मिटवणारी आम्ही माणसं आहोत.
अहो तुमचं बोला, गावचं पेटू दे.
अरे
हा
तसं नाही म्हणलं, यात्रेच्या निमित्तानं तुम्ही गावी आला आहात का?
बर.
होय होय.
आमच्या ग्रामपंचायतीची तुम्ही परवानगी घेतली आहात का?
आता काय पुढं तुम तुम्ही ऐसं म्हणलं परवानगी कशाला घ्यायला लागते हो?
अरे तसे नव्हे, कोणी तर दुसरं आलं तर?
ए काय करा धनी, हो धनी, गोळा झाल्या तर तू वायस द्या म्हणजे जाते.
पन्नासात भागल का तुमचं?
नाही हो, माझा तसा काही प्रॉब्लेम नाही.
बर
काय अडचण काय आहे?
आता मी म्हणतो जिल्हा परिषदेचं सर्वसाधारण पद ओपनला आहे.
हा बर.
मी म्हणतो जरा झेडपीच्या लोकांची सेवा करावी, त्याची संधी भेटेल काय मला?
हा हा
आय बघ, हजेरी लागल्याशिवाय कसा निर्णय देऊ दे?
हा
आय पहिले अशी
हा हा
पहा ना, तुझ्या आईला हजेरी लागते का?
ना उड्या मारत्या. आय पाक वाकून नमस्कार करायला लागलाय की हो.
काय आलंय
होय.
मोठं गिरायक आलंय. हा
काय समस्या आहे?
देवा बोला की.
काय समस्या आहे?
अहो समस्या आता तीस पस्तीसशे ओलांडली.
बर,
अहो अजून लगीन नाही.
लगीन नाही?
अहो ती संजय काळे माझ्या मागला गडी तो.
हा, त्याचं झालं का नाही?
अहो गजा कुलकर्णी माझ्या मागला.
हा, बर.
अहो त्यांची लग्न होणं किती वर्ष झाली, माझे तेवढं बघा की.
तुला कसं आहे, आईकडे जायच्या अगोदर सांगतो, थळापासून पलीकडे एक छत्तीस राहिली ती, त्यातनं दर्ग्या पातुरी का अडतीस आहे ती, आणि आडवा वाडा आणि वड्या पड्याला जर धरलं काय तर एकशे सत्तावीस नग आहे ती.
बर बर, म्हणजे
तुला आपलं देवाला सोडणार आहे किट काढ आणि आपलं मार्गाला लाग. आईची फजिता करू नको तू.
म्हणजे एका टायमाला, अगं ह्या टायमाला एका टायमाला पाच सात वर्गच पाहिजे ती म्हणके.
मग आय बघ आता भाऊ लय दाव तोडून आला या.
हा अगं हाजरी लावून लावून मी पेकाळली की रे.
आय भांडार दोन तर होतील असं माझा अंदाज आहे.
बघती बाबा काय म्हणतोय लगीन? किती वय झालं रे? किती वय किती वय?
छत्तीस.
छत्तीस.
हा
अरे या आईचं या आईचं स्वतःच्या आईचं या आईचं बेचाळीस वर्षी झालं रे. आणि तुझं काय आई सांगत्या
ए
खराय देवा, खराय
रे?
आय आत्ता खरी मूळ मुद्द्यावर आल्या बघा.
आई जमली रे, आईचा उभा येईल कापला सगळ्यांना रे.
आईच आईच लगीन बघून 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 आई आई एवढी पेकळून गेली आणि बेचाळीस वर्ष आई निकाळल्या.
देवा,
तुझं तर काय आहे तवा?
खराय खराय देवा.
हा
त्या सकाळ जर पोरी घेऊन फिरताय, त्यांच्या पोटा पाण्याला काय घातलंय का नाही?
दे रे दादा काय तर दे रे, दे दे.
ए दादा, ए बाय, एक चॉकलेट एकच राहिली.
ते बी दोघात भांडणं लावाय आलायस का काय?
हे बघ एक चॉकलेट आला दोघात बांधणं लावायला.
कॅडबरीज वळा नाही त्याला, तू चॉकलेट देऊन चाललायस we.
अरे बाबा, या गावात
आय
हा
कॅडबरी कोण खात नाही ते.
काय होईल निर्णय सांग याचा. होईल का?
त्याच
होईल का लगीन?
लगीन वय.
हा जरा दुसरा घेर टाक की पहिल्यावर कसं खाटकूट खाटकूट खाटकूट, तिसरा खवा टाकायची, चौथा खवा टाकायची, पुन्हा स्पीड ब्रेकर कवा.
अरे माझं अवसान गेले रे. होईल लगीन, लगीन होईल रे. पण एक कोंबड
देवा
ए लगीन होईल कोंबड
एक कोंबड पुन्हा पुन्हा घाटक्या दुकानातला मसाला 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 मसाला
ते मिक्स मसाला मिळतोय घाटके दुकानात.
होय की, मिळतोय की,
मसाला आणि एक पांढरी बाटली ठेवायला लागल रे.
हा
सांगतो ते ठिकाण लिहून घे, सांगतो ते ठिकाण लिहून घे.
पांढरी सोमा मोठी बाटली पांढरी, पैसे घ्यायच नाही ती.
देतो. हाप का चप्पी मोठी
नुस तुंबा तुंबा आईचा स्टॅमिना दांडगा आहे.
खंबा म्हणा की त्याला. बर ठीक आहे, ठीक आहे, देतो की. बर ती नव
हा
ठेवाय सांगतो ठिकाण ऐक रे वाद्या.
तुमच्या समाजातली जरी असली तर मला चालत्या बघा. आता काय आता बघायची गरज नाही मला, लगीन एवढं माझं झालं पाहिजे.
म्हणजे जातपात बघत नाहीस म्हण. नाही तू काय करतोय? शेती करतोयस काय?
शेती आता गेली की ते लावण्यानं ही पैसा ह्यात उधळत गेला, शेती नाही आता, नाही आता.
शेती पेटव शेतकऱ्याला कोण देत नाही आता. पोरींचं आणि पोरीच्या आईचं आणि त्या मामाचं लय कौतुक झालं या.
होय
त्यांनी सांगल ती पूर्व दिशा.
बर बघा तेवढं आता माझं.
चला आता बघतो सीसीटीव्ही कॅमेऱ्यातनं बघतो तुझं.
होईल रे होईल. तिकाटण्यावर ठेव, तिकाटण्यावर ठेव रे.
हा पाया जरा वाकून पड, वळा नाही का नाही? हा होईल कल्याण होईल तुझं.
ठेव बाळा ठेव.
माळकरी असल्यासारखा वाकवतोय बरं का तो.
गळ्यात काय माळाच आहे ते.
लाव केला का अंगा बिंगाला लाव पाठ दिशे.
गिराईक संपली का हाय बघा, गिराईक हाय ती का संपली बघा.
हा जा, हाय असा स्थळ बघायचा देतील बघ.
येतो आय.
आई तुझं कल्याण करेल रे.
अगं ये पुढल्या वर्षी,
येतो रे
येत्या
आणि जर लगीन झालं तर जोडीनेच येतोय बघ मी.
येतो, ये ये. आलेली राहिली तर नव, आलेली टिकली तर मला इच्छा.
नुसतं सपनात बघ. आय जरा दम खा, पहिल्या पंधरा ओव्हर झाले त्या, पुन्हा शेवटला चोपाचोपी करायची.
हा पस्तीसाव्या वर्षी करायला चाललाय.
अगं अगं ही वड्याला चाललेलं गिराईक इकडे कसं आलंय ग? नव काय समस्या घेऊन आल्यास का?
हा
आमचं खो खो उचलाय ना दावायस का का आल्यास?
अरे बाबा, पोरं सांभाळत नाही ती रे.
आम्हाला सांभाळते ती, आम्हाला बी बाहेर काढून रोज या गाव आहे की, आम्ही बी रोज एका
आ
अरे
गावाला आहे की,
तुम्हाला आता जावा येते नी की.
आम्हाला जावा येऊस तर तू वड्याला जाशील की.
आ होय, काय बघ की तुझ्या आईला जरा कवल लाव की.
आ होय. आई पिकाळले आता, आई आईला आता सलाईन लावाय ना दावाय मी.
आ आ
काय काय प्रश्न काय आहे?
प्रश्न काय आहे ग तुझा?
अरे बाबा, पोरं सांभाळत नाही ती रे.
लावती हाजरी बाय, लाव
थांब थांब,
लाव ग बाई लाव.
हाजरीची पानं आता माधव प्रेस मधून आणली पाहिजे.
गावात जरा भांडरा असला तर कोण घेऊन या गिरायक, लय दांडग लागलं.
एवढी हाजरी झाली.
हाय हाय हाय.
काय तर
पोरं सांभाळतात का हिला वड्यात नेते तेवढं आई सांग.
आ वाड्याकडेच ने फोडा मला.
देवीला काय तर ठेव म्हणावं, देवीला काय तर ठेव.
दे देवी आत लागल्या उड्या मारायला.
अगं तू अगं तू तरुणपणात केलेला खेळ बघायला आली ती ग, तरुणपणात आलेला खेळ
तरुणपणात काय दिवं लावले तीस?
म्या
तू काय केलंस ग?
हा
सासू सासऱ्याच्या डोंगणावर लात मारलीस ग.
तिला कसं कळलं?
कळाय आईला कळत नाही वे, आईला सगळं कळत या.
तुला पोरं तशीच करणार, तुला पोरं तशीच करणार ग.
सोनं सगळं भांडत होतीस का?
नाही बाबा,
ही कर्माची फळं आहे ती ग, तुझ्या कर्माची फळ देवी काय करणार नाही ग.
नाही, दात पाडली ती की फुकणीनं.
कर्माची फळ आहे तुझ्या कर्माची फळ,
कर्माची फळ आहे ते.
माझ्या
मग कोणाच्या? माझ्या आता मग कोणाच्या?
माझ्या कर्माची म्हणतोयस?
आया आणि काय अडचण आहे?
तुझ्याच कर्माची फळ ग. अडचण काही नाही, आता हिला चडचणला घालव जतला.
हा
अगं चडचणचीच आहे गेला. आजी म्हणते टेक्चर बोलवून उचलाय आजीला.
मला कर बाबा.
हा मग काय करू दे, आमच्या सगळी इथेच कमी आहे ती जत्रा.
अरे त्या चार त्यातलं एक नेऊ काय
आय आया बोलती हो बोलती हो, भांडारा संपत आलाय.
बोलती वा.
गिरायक घे ग, शेवटचं गिरायक घे. मी दमली बाई ग, दमली. काय करायचं आहे
सांग याचा निकाल लाव एकदा.
बाई?
हा
बाई सुनाची माफी माग ग, सुनाची माफी माग,
सोन्याची माफी मागायची
शाप जमायचं नाही,
सुनाची माफी माग.
नाही का? म्हणजे पहिले खानदानी जावं त्यातले म्हण,
नाही मग काशी कर तुझी, काशी कर
खानदानी जायचं.
माघार घ्यायची नाही.
काशी.
हा हा नाही
हा अजिबात माघार घेऊ नको.
मग भोग ग भोग.
मग निस्तारण हो बघलेला. जा जा
जाऊ का बाबा नु आईला घेऊन.
पुरी यार पडले ते पुरींनी वाटते बाला काय झालं.
आय गाडा उचल.
काय नाही नाटक आहे.
कारंड्या लाडीचे चांग भले, अक्का मक्कावाचे चांग भले, कृष्णा कोयनेचे चांग भले, आईच्या घोड्याचे चांग भले.
गिरायक संपलं काय?
चल र बाळा, चल र चल. काल त्यानं पाक वाकून गेलायस, कुठं तुझं दार लागल्यालं, काय करून आलायस कोणास ठाव. य देवाबशी ये र, आपलंच देवा ती गावात नवीन खेळ आणलाय ह्यो.
आय गिरायक हाय एक, एक गिरायक हाय शेवटचं.
दुस दुसरं देव नव्हतं म्हणून तुला हिथं आणलाय र. मान धरू नको, मान टाकू नको र. ये इकडे, भुका लागल्या असल्या तर.
काय झालं याला?
अहो कालच्यानं काय खायना, मी शर्टा माग गेलती, माझ्या माग आलत.
म्हणजे तू कुठं कुठे गेलतीस ग?
अगं खैबान धरलं, तुला सांगत चिमण्याच माळ धरलं,
काय बनात गेलतीस? चिमण्या माळावर कुठे गेलीस?
तेले वगळे धरली, लागीर लागले.
लागेर लागले काही मला लागायला लागले. आ हा
अग देवा, अहो जरा काहीतरी करायला लागतंय.
बाय वगळाटाशिवाय फिरत नाही म्हणते.
आणि चिमण्याच्या माळाला त्या भावश्या पाटलाय जिथे वगळी तिथं आम्ही दोघ जण अनखात बसलेलो.
शिंदे म्हण की तिकडे पावशे पाटील कुठला काढलास?
हा भावश्या पहिलवान.
पहिलवान. हा
अहो मला तर काय माहिती, मी गेलती कालच्यान मानधरण झालंय का अरे तुला नेला जाळायला उभा राखी रे गाबड्या.
बाय बाय
अहो काय झालं याला?
नव बाय ओ धनी
काय कळना झालंय, सुचना झालंय म्हणून तुमच्याकडे आली.
कसं कसं करतय?
धनी
आवाज बिवाज काढतोय कशाचा काढतोय?
आवाज काढते हो आवाज. अहो बोकडागत आवाज, शर्टागत आवाज काढते कालच्यानं.
ओ धनी धनी हे बाय वगळाटाशिवाय फिरतच नाही म्हणायचं.
शिर्डीचा कसा काढतोय आवाज ते? याच पाऊलच वगाळाटात आहे ते.
खरं काय?
याच पहिल्यापासून खानदानच वगाळाटात आहे.
देवा आलंय कालच्यानं हो, रासारी भाड्यानं झोपून दिलाय तुला, नेला फोडानं तुला रे भाड्या. उभा राहा.
उभा राहा उभा राहा.
आवाज काढायला लागलो रात्री मी भिवून उठली, मला वाटलं शर्टच उठले ती काय.
प्रश्न प्रश्न घ्या प्रश्न.
आवाज काढतोय असं
म्हणजे बोकडाला बी काढते, शिर्डीला बी काढते काय?
आणि शिर्डी आमची पूर्ण उठली की आणि ह्याला आवाज काढायचा. रासारी मी झोपलेला आहे, मी भिली.
इकडे प्रश्न प्रश्न काय आहे?
आय
प्रश्न काय आहे?
हा
या आय त्या पोराचं काहीतरी मिटव ग आय, मिटव बाय.
प्रश्न.
रासारी ग बोकडाचा सगळ्या आवाज ग.
बस बस बस. हे बघ बाय, मला सांग, सुहाग रात्री दिवशी नवऱ्यापाशी होतीस का बोकडापाशी होतीस ग?
I
अग आय देवा ग, मी
दांडगी मस्त दांडगी मस्तीला आल्यात.
I
वगळीला गेलती शर्ट घेऊन ग, शर्ट घेऊन.
हा हा हा
I
काल माझ्या माड्या भांडारा सगळा आधीच पोर
केस निकालात काढ, केस निकालात काढ, केस निकालात.
बोल प्रश्न, बोल प्रश्न.
आय
त्याचा बोकडाचा आणि शर्टाचा आवाज आय बंद कर ग.
हा
बाबा
ही केस बोकाड शिर्डी लागलंय नेमकं ह्याला का तुला भूत? हा का आमचा तमाशा करायला आलायसा इथं?
त्याला ती शर्ट घेऊन गेलती.
तू शर्ट घेऊन गेलीस, सारखं असं ब्या करतेस नवा.
हा ए जाते.
आय
अरे मुलकाच चोर आहे.
चल इकडे हो, इकडे हो.
हे नुस
ए बाळा तसं करू नी.
नवा नाही नाही ऐक की.
नवा ए आय ही केस मी मिटवतो.
हे पैसे चोरतय म्हणजे याची निम्मी निम्मी जेलमध्ये झाल्या वाटत.
आय हिची केस मी मिटवतो.
हा
हे कसं कसं करतंय बघतो. तू ग बस आता, मी आहे याला फंचा.
हा मिटव मिटव बाबा, मी दमली बाय दमली, मिटव तुझं तू.
कसं कसं करतंय या?
त्याचा जरा ही काढ, पेच काढ, पेच.
काय झालंय तुला?
रासारी
हे काय कन्नड आहे काय? काय काय कन्नड आहे का ही? होय कन्नड बोलायला लागले या.
ए तुला नेला जाळायला तुला देवापाशी आल्यावर तर सुधार की.
बाउंड्री वलडून पुढे गेलत का ही कर्नाटकात?
मिरजाच्या पुढे गेल्याला शिर्डी ऐकायला.
बोल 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 बोल.
बिडो बिडांगिल.
ಯಾರು ಮಾತಾಡ್ಬಾರ್ದ್ರಿ ಸೊಪ್ಪು ಕೊಡ್ರಿ ಯಾಕೆ ಕೊಡ್ಬೇಡ್ರಿ? ಯಾರು ಮಾಡ್ರಿ ಸಣ್ಣ ಬೇ ಎಲ್ಲ ಏ ಬರ್ರಿ ಹೇ ಕರ್ತಿ ಶೇಲ
बा
ಏ ಮಾತಾಡ್ ಸಾವಿರ ಬಿಟ್ಕೊಡ್ರಿ ಬಾರ ಬಾಚಿ ಹಿರಿ ಚೂಡ್ರ ಏ ಮಾತಾಡ್ಬೇಡ್ರಿ ಸೊಪ್ಪು ಕೊಡ್ರಿ ಎಲ್ಲ ಯಾರು ಹೊಡ್ರು ಹೊಸ ಏ ಭತ್ತ ಥಲ್ಲ ಬಾಗ್ ಬರ गेलं का?
ए बा अरे गप्प एकुलती कायच की ए बा देवा नेमकं काय म्हणतोय ती?
नव त्याला लागले आणि तुझं मागणं का उचलायला लागलं? हा तू बस की गप, त्याला
मला भ्या वाटायला लागले, काय झालं तर काय करायचं आणि पुन्हा कुठलं आणायचं?
तुझी बाई दांडगी रंगाला आलेली बाई
ए वाईस वाईस राहिले वाईस तेवढं काढतो. तुम्ही जरा तोंड मिटा की.
हा हा लवकर आवरा.
कन्नड भूत लागलंय,
शांत शांत म्हणजे बाटर बाटर संप ಕಡ್ರಿಲ್ಲ ಯಾರ್ಯಾರಪ್ಪಲ್ಲ ಯಾರು ಬಟ್ರಿ ಮಾತ್ರ ಮಾತ್ರ ಬರ್ ಸಂಪ್ ಕಡ್ರಿ ಯಾರು ಬಟ್ರಿ ಸಾವಿರ ಮಾತಾಡ್ತಿ ಯಾರ ಎಪ್ಪನ ಕುಲ್ಲ ಏ ಮಾತ್ರ ಸಂಬ
ए खोडा
या हे काय आणलंय खेळ ह्यो?
काय आणलेस?
काय याला? अरे तुला कसा का कसा काय तुला इकडं आणणार मी कोणाच ठाव?
अरे भूत आणलेस का काय आणलेस माझ्या?
कुठलं लागलंय नेमकं कळत झालं या.
हा कर कर, हा ना हा ना.
ಮರ್ರ ಒಂದು
देवा देवा ए देवा हर हर ए देवा.
ಮಾತಾಡ್ಬೇಡ್ರಿ ಹೊಡ್ಲ.